Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
जमियत उलमाए हिंदने दिला मानवतेचा संदेश. प्राध्यापक डॉक्टर यशवंतराव पाटणे. तब्बल सातशे पंचावन्न जणांनी केले रक्तदान. मानवता हे संस्कृतीचे श्रेष्ठ मूल्य आहे. मानवतेचा संदेश देण्यासाठी जमियत उलमाए हिंद संस्थेने रक्तदान शिबिर आणि वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करून संस्कृती जपली आहे. करबलाच्या लढाईत इमाम हुसैन यांनी दिलेले बलिदान समस्त मानवजातीसाठी प्रेरणादायी आहे. या घटनेने परस्पर प्रेमाचा, सत्याचा, न्यायाचा आणि धैर्याचा संदेश दिला आहे. वक्तृत्व शब्दांचा खेळ नसून ते विचारांचा उत्सव असतो. वक्तृत्वाच्या साधनेतून गुणवत्ता प्राप्त होते. परीक्षेतील गुणांची गोकबेरीज म्हणजे गुणवत्ता नसते, असे मत प्राध्यापक डॉक्टर यशवंतराव पाटणे यांनी शाहू कला मंदिर, सातारा येथील जमियत उलमाच्या कार्यक्रमात व्यक्त केले आहे. मोहरमचे औचित्य साधून जमियत उलमाए हिंद या संस्थेमार्फत सातारा जिल्ह्यातील भुईंज, कुडाळ, वाई, वाठार स्टेशन, शिरवळ, कोरेगाव, रहिमतपूर, कराड, लोणंद, पुसेसावळी आणि सातारा या ठिकाणी बहात्तर योद्ध्यांच्या स्मरणार्थ सातशे वीस जणांनी रक्तदान करण्याचा निर्णय घेतला आणि त्याला यश मिळवत तब्बल सातशे पंचावन्न जणांनी रक्तदान केले, ज्यामध्ये स्त्रियांचा सहभाग मोठा होता. तसेच सर्व धर्मीयांनी, सर्व पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी माणुसकी हाच धर्म मानत मानवतेचा संदेश दिला. यावेळी बोलताना पाटणे सर म्हणाले, जमियत उलमाए हिंदने मोहरम निमित्त सातारा जिल्ह्यातील सर्व तालुक्यात माणुसकी जपण्यासाठी करबलच्या हुसेन यांच्यासह बहात्तर वीरगती प्राप्त योद्ध्यांच्या स्मरणार्थ सर्व धर्मियांना बरोबर घेत सातशे वीस लोकांचे रक्तदान केले. तसेच मोहरम निमित्त करबलाचा खरा इतिहास लोकांसमोर येण्यासाठी शाळेतील विद्यार्थ्यांची वक्तृत्व स्पर्धा घेत मानवतेचा संदेश दिला. यावेळी बोलताना मौलाना अब्दुल रऊफ नदवी म्हणाले की गीता, रामायण आणि कुराण यांच्या माध्यमातून माणुसकी शिकवली जात आहे आणि आज जमियत उलमाए हिंद तेच कार्य पुढे घेऊन जात आहे. इमाम हुसेन यांचे कार्य फक्त मुस्लिम धर्मियांसाठी नव्हते, तसेच बलिदान सुद्धा फक्त मुस्लिमांसाठी नव्हते, तर सकल मानवजातीसाठी होते व त्यांची खरी शिकवण नागरिकांच्यात यावी यासाठी वक्तृत्व स्पर्धा घेतली होती व त्याच्यावरच सोनेरी झालर लावण्यासाठी प्राध्यापक डॉक्टर यशवंतराव पाटणे सर आणि मौलाना अब्दुल रऊफ साहब नदवी यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी भुईंज, कुडाळ, वाठार, शिरवळ, लोणंद, वाई, कोरेगाव, रहिमतपूर, कराड आणि सातारा, पुसेसावळी येथील अनेक मित्रांनी रात्रंदिवस अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुजित शेख यांनी केले, तर आभार मुफ्ती आबेदुल्लाही यांनी मानले.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.